पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेतील 100 फुटी तिरंगा ध्वज पुन्हा डौलाने फडकला. शिवसेना उबाठा शहरप्रमुख बाळासाहेब हातेकर यांच्या पाठपुराव्याला यश. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, मिरज शहरातील महात्मा गांधी चौकात उभारण्यात आलेला 100 फुटी तिरंगा ध्वज 2 महिन्यांपासून दुरुस्तीच्या कारणावरून खाली उतरवण्यात आला होता. पुन्हा ध्वज बसवला नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली होती. शहरातील चौक सुशोभीकरणासाठी कोट्यवधींचा निधी खर्च करूनही देखभाल पूर्णपणे होत नसल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला होता. 15 ऑगस्टनंतर काही दिवसांनी ध्वज उतरवण्यात आला. मात्र 2 महिने उलटूनही ध्वज परत बसवण्याचे काम मार्गी लागले नसल्याने शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर यांनी प्रशासनाला धारेवर धरले होते. विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते यांनीही मिरजेच्या प्रलंबित प्रश्नांवर महापालिका गांभीर्य दाखवत नाही, पालिका प्रशासनाचा सगळा कारभार सांगलीतून चालवला जात असल्याने मिरजेच्या कामाकडे दुर्लक्ष होते, असा आरोपही केला होता. तिरंगा ध्वज तात्काळ न बसवल्यास मिरज शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर यांनी दिला होता. याचीच महानगरपालिका प्रशासनाने दखल घेऊन पुन्हा तिरंगा ध्वज पूर्ववत बसवला. आता तिरंगा ध्वज डौलाने फडकताना दिसत आहे. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.